नमस्कार, आपण पाहत आहात झुंजार मराठी न्यूज चॅनल. हालसिद्धनाथ नगर सरकारी शाळेमध्ये प्रथम सत्र समुदाय कार्यक्रम व सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न. माणसातील दातृत्व जपणारी व्यक्ती म्हणजे शहाजी चव्हाण होय, मुख्याध्यापक जे एस माळी यांचे प्रतिपादन. समाजामध्ये असे व्यक्ती असतात, आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेने समाजाप्रती सामाजिक कार्यामध्ये काम करत असतात. आयुष्यामध्ये आपण किंवा आपलं घर पुढे जाणे म्हणजे आयुष्य जगणे नाही, तर आपल्याबरोबर समाजातील इतर लोकांना पुढे घेऊन जाणे म्हणजेच आयुष्याचे जगणे आहे. आणि याच मार्गावर समाजाप्रती आपले प्रेम दाखवून या भागामध्ये सतत कर्तव्यनिष्ठ असणारे वॉर्ड नंबर नऊ येथील सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक श्री शहाजी हंबीरराव चव्हाण म्हणजे या भागाला लाभलेलं दातृत्व होय, असे प्रतिपादन मुख्याध्यापक जे एस माळी यांनी केले. ते शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या प्रथम सत्र शाळा समुदाय दत्त कार्यक्रमामध्ये आपल्या प्रास्ताविकातून बोलताना म्हणाले. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन शाळा सुधारणा समिती अध्यक्ष सनी आवटे, कोगनोळी सी आर पी प्रमुख राजू माळी सर, निपाणी तालुका भून्याय मंडळ सदस्य योगेश दाभाडे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सर्वांचे स्वागत एस एच कांबळे सर यांनी केले. या कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे सरकारी शाळेच्या शिक्षणाचे मूल्यमापन, शाळेची गुणवत्ता याचे परीक्षण करण्यासाठी शासनाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून या शाळेला स्वखर्चातून उद्योजक शहाजी हंबीरराव चव्हाण यांनी मुलांना बसण्यासाठी पंधरा बेंच दिले आहेत. त्याबद्दल येथील पालक, शाळा सुधारणा समिती व शाळेच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य श्री महेश जाधव यांच्या हस्ते उद्योजक शहाजी चव्हाण यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. प्रसंगी सी आर पी कोगनोळी प्रमुख राजू माळी सर, योगेश दाभाडे, सचिन दाभाडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महेश जाधव, शाळा सुधारणा समिती अध्यक्ष सनी आवटे, उपाध्यक्षा सौ सुनीता कोळी, श्री अवधूत ढोबळे, नितीन आवटे, सचिन दाभाडे, नीलम ढोबळे, शुभांगी दाभाडे यांच्यासह शाळा सुधारणा समिती सर्व सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार एस आर पाटील मॅडम यांनी मानले. अशाच स्पष्ट व बेधडक बातम्या पाहण्यासाठी आजच झुंजार मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. झुंजार मराठी न्यूजसाठी कोगनोळीहून प्रीतम शिंत्रे.
The good citizen nation of the pillar, म्हणजे मराठीमध्ये जर अनुवाद केला तर चांगले नागरिक हे देशाचे आधारस्तंभ असतात. आणि चांगले नागरिक तयार कधी होणार, तर त्यांना प्राथमिक शिक्षण चांगलं मिळालं तर या देशाचं नागरिक चांगले होणार आहेत. आणि प्राथमिक शिक्षण घेत असताना इथल्या भौतिक सुविधा ह्या विद्यार्थ्यांच्यावर फार परिणाम करत असतात. आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आज बेंच शाहजहांनी दिलेला आहे. आज आपण लोक पाहिले तर स्वार्थी लोकांची संख्या जास्त आहे आणि शहाजहानांच्या सारखी संख्या कमी आहे. मला वाटतं एक एक म्हण आहे मराठीमध्ये, की भूक लागल्या भूक लागल्यानंतर आपण खातो, भुकेपुरता खातो त्याला प्रकृती म्हणतात, पोटापुरता आपण जास्त खातो त्याला विकृती म्हणतात आणि आपण जेवताना आपल्या ताटातला घास आपण दुसऱ्याला देतो त्याला संस्कृती म्हणतात. आणि हे संस्कृती जपण्याचं काम आदरणीय शहाजीअण्णांनी केलेलं आहे. शहाजीअण्णा चव्हाण हे फक्त नाव नाही तर एक चव्हाण कुटुंबीय, अमृतांना चव्हाण असतील, शहाजीअण्णा चव्हाण आहेत, किरण चव्हाण आहेत, ही मंडळी कधीच या गोष्टीचा म्हणजे प्रसार प्रसार करत नाहीत. अगदी पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, इथल्या विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप असेल, कोणते काम असेल तर शहाजीअण्णांनी ते बिना जाहिरातीचं काम केलेलं आहे. आणि अशा लोकांची आम्हाला गरज आहे. आज शाळा वृद्धिंगत होत असताना, पुढे जात असताना प्रत्येकाचं योगदान या शाळेसाठी महत्त्वाचं आहे. आज शहाजीअण्णांनी जरी बेंच दिले असेल आणि आपण काही नाही दिलं तर आपलं एक कर्तव्य राहते की आपले जपलं पाहिजे, इथला बेंच चांगलं राहिलं पाहिजे, इथली शाळेची वास्तू चांगली राहिली पाहिजे. एक पालक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून आपण सुद्धा एक जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि आज विद्यार्थी म्हणून जगत असताना आज तुमच्यासमोर अनेक आदर्श असतील. मी मोठा झाल्यानंतर एक शिक्षक होईन, एक वकील होईन, पण तुम्ही एक जरी विचार केला तर मोठं झाल्यावर मी शहाजीअण्णासारखा होईन असं म्हटलं तरी तुम्ही भविष्यात फार मोठं होणार आहे.